सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापुर त्यांनी त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मनापासून सरचे स्वागत करतो. तर म्हणजे आता कोकणात बघा सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतो. आत्तासुद्धा म्हणजे सकाळपासून जे पावसाने काळं केलं नाही तसं सहा वाजलेले आहेत आणि आत्तासुद्धा पावसाने तसंच काळं केलं नाही जसं सकाळपासून केलं नाही, एवढं काळं केलं ना की सांगून फायदा नाही. नदीला पण अर्धा अर्धा जरा पा- पाणी आता वाढत चाललं आहे आणि आता पाऊससुद्धा बारीक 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 असा पाऊस पडतोय, म्हणजे एकदम पण पडत नाही. तुम्हाला दाखवतो मी. हा बघा मंडळी, बारीक बारीक पाऊस पडतोय, एकदम पण जोरात असा पडत नाही आणि काळं भरपूर केला नाही. बघायला गेलो तर काळं भरपूर केला नाही. आणि ही लाकडं सुद्धा आपण वरती घेतले चुलीला लागणारी, तिथपर्यंत सगळं काळंच काळं आहे. आणि आपली भक्ती इथं बसलेली आहे. भक्ती काय करतेस तू?
बॉटलीला स्टिकर चिपकवते.
बघा या बॉटलीला ना हे स्टिकर जे आहेत ते बॉटलीला लावते. दाखव बॉटल. तर म्हणजे बघा नवीन बॉटल घेतला ना, त्याच्यावरती स्टिकर चिपकवते.
ते तोंडी इथं इथं
आणि आपला पिल्या इथं झोपलेला आहे. आता लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतोय. हा बघा, हा आपला पिल्या केवढा मोठा आहे बघा, बघा केवढा मोठा आहे बघा आपल्या पिला. आता इथं झोपलाय उशीवरती आणि हा रात्री आपल्या उशालाच येऊन झोपतो, दुसरीकडे कुठे झोपत नाही.
हे कुठं
पिल्या आता बघा तो उठलाय, फुल ऍक्टिव्ह झालाय.
आवाज येत होता.
आणि आता पाऊस परत सुरू झालेला आहे. आणि हा जो म्हणजे पाऊस आहे हा मुसळधार असा सुरू राहणार आहे, दोन तीन दिवस काहीतरी सुरू आहे. त्याच्यानंतर पाऊस सर्व नॉर्मलच होणार आहे. आणि नदीला बहुतेक फुल सुद्धा येऊ शकतो दोन तीन दिवसात. तर आता हा होता आपला आजचा लाईव्ह व्हिडिओ. कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
इथे चिपकू असं.
की.